पुणतांब्याला मी नटमस्तक व्हायला आलोय संपाचं शस्त्र पुन्हा उभारता येतं का आणि उभारता येत कार्यकर्त्यांनी जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं हो बगर नेत्याच जसं संताजी धनाजी लढले तसाच पुणतानी पुन्हा लढावं हो। त्यासाठी बच्चिकुडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू त्यांची नैतिकता आहे त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्यालाही म्हटलं दोनही एकूण अडचणी झालेली गोष्ट आहे आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले त्याच्यासारखं दुर्दव्य नाही आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे शेतकरी संपत्ती मला वाटतं हे सगळं आम्ही अवलंबून आहे या बाबतीत मी बोलणार नाही हे कमिटी तयार करेल आठ दहा दिवसात आठ दहा दिवसात आम्ही पुन्हा मिटिंग घेऊ आणि हे म्हणेल तशा पद्धतीनं बच्चू कोळी समोर पाऊल टाकलं कुठल्या संपत्ती त्यासाठी चर्चा करू आहे सगळ्या गोष्टी बाबत चर्चा करू त्यात मेंढपाळ असेल आमचे मच्छीमार असेल कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे हे सगळे जोर धंद्यावाले शेतकरी आहे ना माझा दिव्यांग पण असू शकतं गावातला मजूर आहे जो भूमीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करून हे नेतृत्व पूर्णतम्यानं या परिसरानं करावं हो। याच्यासाठी आलो आहे मला वाटते कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही आमच्या शेतकऱ्याचा विषय आहे कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे तर आम्हाला माहित नाही त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मजुराची आमच्या मेंढपाळाची मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे मजुरांची चर्चा झाली पाहिजे त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे का तारीख न देता मंत्रालयात घुसणार आहोत घुसणार आहोत कशा बाबत नाही माझ्या माझ्या भावाघेवाच कुठं भांडत नाहीये वाद नाही आमचं सा पैशासाठी आहे सत्तेसाठी नाही आहे पैसा गरीब के घर जाणार मेहनत वालो के घर जाणार नऊ हजार कोटी भेटला ना नऊ हजार कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांची आत्महत्या करून घेतलेला आहे त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे आणि एकाच्याच घरी गेला ना तो पहिले गावागावात गंजी पत्ता खेळला तर गुन्हा दाखल होत आणि मोबाईल वर खेळलं तर गुन्हा दाखल होत नाही वार कायदे असा कुठला कायदा असतं का नाही नाही अशा ना अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज करा करा नाही इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे कोणाला मारून आमचं जगावं या चा या वृत्तीचा शेतकरी नाहीये लक्षात घ्या कोकाट्यावर कोकाटे एवढं काय मनावर घेतलंय सारखे अनेक आहे हो ते तर खेळताना दिसले पण जे लपून खेळते त्याचं काय शेतकरी आत्महत्या करतात आत्महत्या करून हे लढाल पाहिजे लढणं शिकलं पाहिजे आत्महत्यापेक्षा एखाद्याला देता येत का ते पाहिजे आता तेरा